नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा खजिना किंवा ज्यांची मेमरी प्रचंड आहे असे वेगवेगळे उल्लेख करत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात खडानखडा माहिती असलेले शरदचंद्र पवार यांचा उल्लेख केला जातो. त्यानंतर एक स्वर्गीय श्रीकांत जिचकार, अनेक पदव्या, doctor, engineer, M B A असा उल्लेख केला जातो. पण मराठवाड्यातला एक अभ्यासू ज्यांचा महाभारत बघा, रामायण बघा, भगवद्गीता बघा किंवा शेती बघा, तंत्रज्ञान बघा, विज्ञान बघा, स्थानिक स्वराज्य संस्था बघा, या सगळ्याचा अभ्यास असलेले एकमेव नेते म्हणून ज्यांचा जर उल्लेख करता येईल ते म्हणजे नामदार Babasaheb Patil. Babasaheb Patil म्हणजे एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व. खरं म्हणजे त्यांचं भाषण ऐकताना माणसं सर्वस्व विसरून तल्लीन होतात. एखाद्या वक्त्याच्या भाषणाला गेल्यानंतर वक्ता हा कशा प्रकारे प्रभावित करतो, तर आज लाटाचा महासागर, लाटाचा समुद्र अशा प्रकारचं जे त्यांनी उद्घाटन केलं, आपले उत्तमरावजी जाधव, विशाल जाधव, अमोल जाधव यांच्या वृंदावन अम्युजमेंट पार्कच्या, आणि त्यावेळा त्यांनी उदाहरणं देत असताना रामायण सांगितलं, महाभारत सांगितलं, दुर्योधन सांगितलं, रावण सांगितलं, विज्ञान सांगितलं. आणि मी म्हणतो की बऱ्या आतापर्यंत मराठवाड्यातले अनेक मंत्री बघण्याचा योग आला. फार तर सडकेची लांबी एवढी, तळ्याची उंची एवढी, पाण्याची क्षमता एवढी, पण बाबासाहेब जेव्हा बोलतात तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणजे दुर्योधन हा जेव्हा दरबारात निघाला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की समोर पाणी आहे, म्हणून त्यानं धोतर वर केलं आणि मग तिथं तिला द्रौपदी दिसली खिडकीत बसलेली, आणि हा म्हणला अंधे का बेटा अंधा होता है. दुसऱ्या बाजूला त्यांनी रावणाचा दृष्टांत देत असताना रावणाची माहिती दिली आणि तिसऱ्या बाजूला त्यांनी वेगवेगळे इतिहासाचे, विज्ञानाचे दाखले देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त युवकांनी नशामुक्तीची शपथ घेतली पाहिजे. ग्रामीण भागातला किस्सा सांगताना म्हणाले, काय झालं, लई परेशान दिसता, काय सांगावं, पाऊसच नाही म्हणून औषध घेत घ्यावं लागतंय म्हणले. माझ्याकडे एक मिस्त्री होता म्हणले, त्या मिस्त्रीचा किस्सा सांगितला. दोन ब्रास गिरावा करायचा म्हणजे, आणि दोन ब्रास गिरावा करायचा, त्याला विचारलं म्हणजे अरे एवढा पैसा तू काय करतो, तर त्यानं सांगितला की साहेब एवढी मेहनत करावं लागते, थकवा येत आहे म्हणून मला औषध घ्यावं लागतंय रात्री शंभर दीडशे रुपयाचं.
पाऊस पडला नाही म्हणून औषध घ्यायचं, पाऊस पडला म्हणून औषध घ्यायचं, काय लग्नात आनंद झाला म्हणून औषध घ्यायचं. आणि अशा प्रकारचा किस्सा सांगत असताना होता जीवा म्हणून वाचला शिवा याचा दृष्टांत देत असताना छत्रपती शिवाजी राजे हे एका कार्यकर्त्याच्या जेव्हा लग्नाला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी जो देखावा पाहिला आणि त्यावेळेला त्यांनी बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं हे कशा प्रकारे झालं. तर त्यावेळा त्यांनी म्हटले की अशा प्रकारची माणसं आपल्या दरबारात असली पाहिजेत, आपल्या साथीला असली पाहिजेत, अशा सोबतीला असले पाहिजेत. आणि अत्यल्प काळामध्ये त्यांनी जे किल्ले उभा केले ते आता आपण हजारो वर्ष करून जेवढे किल्ले चांगले उभा करू शकत नाहीत. म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय करा, युवकांना काय म्हणतात, नशाबंदीचा संकल्प घ्या म्हणतात. रावण असेल, कौरव असेल, पांडव असेल, महाभारत असेल, भगवद्गीता असेल आणि कृषी तंत्रज्ञान असेल, आणि खऱ्या अर्थानं भागीरथी प्रयत्न करून अहमदपूर तालुका हा येणाऱ्या पाच वर्षामध्ये युद्ध पातळीवर सगळीकडे पाणीच पाणी करण्याचा एक दुर्दम्य इच्छाशक्ती आणि खऱ्या अर्थानं सहकार मंत्री म्हणून जी महाराष्ट्रात किती सहकारी संस्था आहेत, किती लोकांचा सभासद आहेत, किती कर्मचारी आहेत, आणि हे बोलत असताना साई नंदनमध्ये किती कर्मचारी आहेत, या ठिकाणी दोनशे कर्मचारी आहेत, दोनशे कुटुंब, नवरा बायको आणि लेकरं म्हणजे हजार लोकांना रोजगार मिळतो. आणि अशा प्रकारे की चांगल्याचं कौतुक करायचं आणि रोखठोक चुका ह्या सांगायच्या. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक उदयोन्मुख, तुम्ही म्हणाल सोळा वेळा निवडणुका पडलं आणि निवडणुका लढल्या आणि तरी उदयोन्मुख कसं काय? उदयोन्मुख यासाठी की मंत्रिपदाची जबाबदारी त्याला पहिल्यांदा मिळाली आहे. जिल्हा परिषदेला ते निवडून आले, आमदार म्हणून निवडून आले, जिल्हा बँकेला निवडून आले, पण मोठ्या झाडाखाली बारकं झाड वाढत नाही म्हणून ते व्हाईस चेअरमन झाले. कदाचित येणाऱ्या काळात त्यांचा किंवा त्यांच्या पॅनलचा चेअरमन होऊ शकेल, पण एक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व <clears throat> ज्याला साहित्य, शिक्षण, संस्कृती, अभ्यास, निवडणूक पद्धती आणि सांगितलं की सोळा निवडणुकामध्ये मला कधीही एवढा जातीवादाचा त्रास झाला नाही तेवढा या निवडणुकीमध्ये अपप्रचार झाला. <clears throat> पण या निवडणुकीत चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेने दाखवून दिलं की आम्ही जातीवादी नाहीत, म्हणून भरघोस मताने मला लोकांनी निवडून दिलं. लोकांनी सिद्ध केलं आम्ही जातीवादी नाहीत. खरंच Babasaheb Patil जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना प्रसिद्धीपासून दूर राहायचा स्वभाव आहे, कारण ते मीडिया मॅनेजमेंट वगैरे मॅनेजमेंटच्या भानगडीतच घडी पडत नाही, कारण पैलवान असल्यामुळं पैलवान हे काही मॅनेजमेंटच्या भानगडीत पडत नाहीत. एक कुस्तीगार, एक कबड्डीपटू, एक व्हॉलीबॉलपटू, म्हणजे या व्यक्तीला आत्ताशिक लेकराचे पाय पाळण्यात म्हणल्यासारखं आत्ताशिक संधी मिळाली आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक उत्तुंग भरारी घेण्याची संधी अजितदादा पवार यांनी त्यांना सहकार मंत्री म्हणून दिलेला आहे. ते म्हणतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदे आणि सहकार मंत्री म्हणून माझा काय डायरेक्ट अमित शहाचे संपर्क आहे. येणाऱ्या काळात सहकाराचं जाळं गावागावापर्यंत, घराघरापर्यंत आणि माणसा माणसापर्यंत जोडा जोडायचं आहे. आणि म्हणून मित्र हो, आम्ही सांगू इच्छितो की बाबासाहेब एक दूरदृष्टी असलेलं अभ्यासू नेतृत्व, प्रचंड अभ्यास म्हणजे मी म्हणतो की त्यांनी हजारो पुस्तकं वेगवेगळ्या विषयाचे, क्रीडा विषयाचे, शेती विषयाचे, <coughs> साखर कारखानदारीचे, दुधाचे, असा विषय नाही की ज्या विषयावर ते चांगल्या मिमी म्हणणाऱ्या शास्त्रज्ञाबरोबर चर्चा करू शकतात. मित्र हो, लेकराचे पाय पाळण्यात म्हटल्यासारखं हा एक मराठवाड्यातला एक अभ्यासू नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहता येईल. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार गेला पाहिजे असं आम्हाला वाटतं. पुनश्च एकदा धन्यवाद, नमस्कार.